प्रभाग क्रमांक 4 मध्ये अटीतटीची लढत, शम्स हाजी समीर खान आघाडीवर, समद खान पिछाडीवर. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4 मुकुंदनगर येथील निकालाकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय. या प्रभागामध्ये सध्या शम्स हाजी समीर खान हे आघाडीवर असून समद खान पिछाडीवर आहेत. दोन्ही उमेदवारांमध्ये मतमोजणीच्या प्रत्येक फेरीमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळत असून मताधिक्य सतत बदलताना दिसतंय. त्यामुळं प्रभाग क्रमांक 4 मधील ही निवडणूक अटीतटीची ठरली असून अंतिम निकालासाठी सर्वांची उत्कंठा ही शिगेला पोहोचली आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं मतमोजणी केंद्रावर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तर समर्थकामध्ये मोठ्या प्रमाणावर उत्सुकता आणि हालचाल पाहायला मिळतीये. प्रभाग क्रमांक 4चा निकाल कोणाच्या पारड्यात जातो याकडे आता संपूर्ण शहराचं लक्ष केंद्रित झालं आहे. News today 24, Ahilyanagar.